कविता एकांत, कवी परशुराम नागरगोजे. एकांत म्हटलं की मनात विचारांचे काहूर, एकांत म्हटलं की मनात येतो जुन्या आठवणींना पूर. एकांतात राहायला मन खूप घाबरतं, मग कशाच्या तरी आधारानं ते सावरतं. पण आधार लाभदायक असला तर बरा, नाहीतर जीवनाच्या होतात तीन तेरा. एकांत जरी असला भीतीदायक, पण सशक्त मन करण्यासाठी लाभदायक. एकांतात राहून आत्मचिंतन करावे, स्वतःकडे जरा निरखून पाहावे. एकांतात स्वतः स्वतःचे कौतुक करावे, चूक असली तरी स्वतःच स्वतःला माफ करावे. एकांत देतो मनाला शांती, यातूनच होते आत्मविश्वासाची उन्नती. मग अंतरंगातून रंग उमटतो, कधी कवी होतो तर कधी गाणी गातो. भूतकाळातील सुखद क्षण टिपत राहतो, काटे असले वाटेवरी हसत हसत चालत राहतो. जन्म घेतला ज्याच्यासाठी एकांतात तो उद्देश दिसतो. भविष्य सुखाचे करण्याकरता एकांत मोलाचा दगड ठरतो, एकांत मोलाचा दगड ठरतो. कवी परशुराम नागरगोजे, जामखेड. Mobile number 9823091147.